स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स एकदा नक्की ऐका. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, रात्री उरलेल्या चपातीमध्ये भरपूर फायबर असते. सकाळी शिळी चपाती दुधासोबत खाल्ल्याने अपचन, गॅस आणि पोटाच्या अनेक आजारांपासून आराम मिळतो. नंबर 2, सूप किंवा आमटी खारट झाल्यास त्यात 1-2 उकडलेले बटाटे एकदम मऊ करून घालावे. नंबर 3, भात नेहमी कमी खा, याने दमा होत नाही. नंबर 4, कानात मळ झाला असेल तर रात्री झोपताना मोहरीच्या तेलाचे 2 ते 3 थेंब कानात टाकल्याने सकाळी मळ बाहेर येतो. नंबर 5, तुरीच्या डाळीत हिंग ठेवल्यास हिंगाचा वास टिकून राहतो. नंबर 6, जर कमी वयातच चेहऱ्यावर सुरकुत्या यायला लागल्या असतील तर रोज डाळिंबाचा आणि गाजरचा रस घ्यावा. नंबर 7, कपडे वॉशिंग मशीनमध्ये धुतल्यानंतरही थोडंफार पाणी त्यात राहतं, म्हणून त्यातलं पाणी काढून हँगरला कपडे लटकवून ठेवा. बाथरूममध्ये हँगरला लटकवून ठेवल्यास अतिरिक्त पाणी निघून जातं. नंबर 8, खडीसाखरेत गोडवा असण्यासोबतच थंडावाही असतो. उन्हात खडीसाखरेचा वापर थंड पेय तयार करण्यासाठीही केला जातो. एक ग्लास पाण्यात खडीसाखर मिश्रित करून प्यायल्यास शरीराला आराम मिळण्यासोबतच एनर्जीही मिळते. नंबर 9, दुधाचा चहा जास्त वेळ उकळल्याने त्यात टॅनिनचं प्रमाण वाढतं, जे पोषक तत्वांचं अवशोषण करण्यात अडथळा निर्माण करतं. तसेच जास्त टॅनिन असलेल्या चहाचं सेवन केल्याने शरीरात आयर्नची कमतरता होते, ज्यामुळे ॲनिमिया होण्याचा धोका असतो. नंबर 10, किचनमधील ओला कचरा टाकण्यासाठी स्वयंपाकघरामध्ये एक छोटासा डस्टबिन ठेवा. त्याला दररोज प्लॅस्टिकची बॅग लावा. या बॅगेत किचनचा ओला कचरा टाका आणि ही बॅग दररोजच्या दररोज बदला. किचन स्वच्छ राहील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.